नमस्कार, आपण पाहत आहात Geo Marathi. खानापूर तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी येते. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत अजिंक्य स्पोर्ट्स विटा. क्रीडा साहित्य, जिम साहित्य, शालेय साहित्य होलसेल दरात मिळणारे विट्यातील एकमेव ठिकाण. आमचा पत्ता क्रांतिसिंह नाना पाटील पुतळ्याजवळ, कराड रोड, विटा. खानापुरात अज्ञात चोरट्यांनी कपड्याचे दुकान फोडल्याची बातमी समोर येते. दुकानातून पावणे चार लाखांच्या सुमारे सातशे साड्या चोरट्यांनी लंपास केल्या आहेत. मोरणी साडी दुकानातील घडलेल्या घटनेमुळे खानापुरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी दुकान मालक कमलेश कुमार चौधरी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. खानापूर येथील कमलेश कुमार चौधरी यांचे मोरणी साडी नावाचे दुकान आहे. मंगळवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून दुकानातील रोख रकमेसह सुमारे सातशे किमती साड्या व ड्रेस मटेरियल असा एकूण तीन लाख शहात्तर हजारांचा मुद्देमाल लंपास केलाय. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी कमलेश कुमार चौधरी यांनी विटा पोलिसात फिर्याद दिली असून सीसीटीव्हीत कैद झालेल्या चोरट्याचा तपास विटा पोलीस करत आहेत. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Geo Marathi.